ज्योतिर्विद anand Pimpalkar. प्रभू श्रीरामाचं मंदिर जे निर्माण झालं त्यामागचा 500 वर्षाचा रक्तरंजित इतिहास मी तुम्हाला सविस्तरपणे मागच्या भागात सांगितला आहे आणि anand Pimpalkar Anandi Vastu या यूट्यूब चॅनल किंवा फेसबुक पेजवर तुम्ही तो जाऊन पाहू शकता. त्याच वेळेस मी तुम्हाला असं सांगितलं होतं की मंदिराच्या स्थापनेच्या मुहूर्तावरून बऱ्याच मंडळींना बरेच प्रश्न पडले आहेत आणि बऱ्याच मंडळींनी मला कमेंट्समध्ये ते विचारलं सुद्धा, म्हणून त्या प्रश्नांचं उत्तर मी घेऊन येत आहे. कारण हे प्रश्न कुठं ना कुठेतरी वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित आहेत. हे सर्वसामान्य व्यक्तीलाच नाही तर मोठमोठ्या लोकांनाही प्रश्न पडलेत, म्हणून या प्रश्नांची उत्तरं मी माझ्या पद्धतीने देतोय. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की मंदिराचं काम पूर्ण झालं नाही तरीसुद्धा मूर्ती प्रतिष्ठापना का करतायत, तसं करता येत नाही, असा बऱ्याच लोकांचा प्रश्न पडलाय. वास्तूनुसार वास्तुशास्त्राचे नियम हे वेगवेगळे असतात. वास्तुशास्त्रीय संहितेनुसार मंदिराचं एक वेगळं शास्त्र असं, ज्याचे नियम वास्तुशास्त्राप्रमाणे जरी जनरल असले तरी मूळ मंदिराबाबतचे नियम हे पूर्णपणे वेगळे असतात. त्यानुसार काही मंदिरे ही स्वयंभू असतील तर म्हणजेच याचा अर्थ असा की जो विग्रह आहे तो जर आधी प्रकट झालेला असेल किंवा मूर्ती आधी प्रकट झाली असेल परंतु त्याच्याभोवती मंदिर नसेल तर त्याच्याभोवती कालांतराने मंदिर बांधले जाते. जसे की प्रभू रामचंद्रांनी रामेश्वर क्षेत्री शिवलिंगाची स्थापना केली, त्यावेळेस तिथे मंदिर बांधलेलं नव्हतं, त्यांनी आधी शिवलिंग स्थापन केलं आणि कालांतराने त्यावर मंदिर बांधलं गेलं. तर काही विग्रह हे मंदिर खपवून घेत नाहीत, जसे की श्री शनी शिंगणापूरचं शनी मंदिर किंवा भारतामध्ये अशी काही मंदिरं आहेत की ज्यांच्यावर आपण छप्पर घालू शकत नाही, ती आजही उन्हा पावसामध्ये तशीच आहेत. आता आपण प्रभू रामचंद्रांच्या Ayodhyeतल्या मंदिराबद्दल पाहूयात. वास्तुशास्त्रीय नियमानुसार दरवाजे, छत आणि खिडक्या बसवल्यानंतर मंदिरातील विग्रहाची स्थापना करता येऊ शकते. कळस बांधण्याची प्रक्रिया किंवा बांधलेल्या कळशावर कलशारोहणाची प्रक्रिया ही नंतर केली तरी चालते. मंदिर बांधल्यानंतर विग्रह स्थापनेपूर्वी त्या मंदिराची वास्तुशांती ही केली जाते आणि ती कंपल्सरी आहे. आणि मग वेगवेगळे विधी झाल्यानंतर मुख्य ठिकाणी विग्रह म्हणजे त्या देवतेची मूर्ती स्थापन केले जाते. त्यानुसार ब्रह्मचारी किंवा संन्यस्त व्यक्ती द्वारे कलशारोहण किंवा मूर्ती स्थापना ही केली जाते. काही ठिकाणी जोडपं जरी बसलं तरी प्रथम पूजा ही ब्रह्मचार्याच्या हातूनच होते. कलश स्थापना तर संन्याशी ब्राह्मणाच्या हातूनच केली जाते. या बाबतीत एक मंत्र जो आहे तो मी तुम्हाला म्हणजे ज्याला शास्त्रानुसार जो मंत्र आहे, जो ईश्वर संहिता अध्याय 3 श्लोक 165 166 पान क्रमांक 32 वर दिलेला आहे, हा मी तुम्हाला दाखवतोय. निश्चित वाचण्यासाठी जरी तो अवघड असला तरी तो तुम्ही निश्चित पाहाल.
सध्या Ayodhya च्या राम मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांची मूर्तीची स्थापना आणि अभिषेक करण्यापूर्वी मंदिराची वास्तुशांती, यज्ञ इत्यादी कार्यक्रम होणार आहे. मंदिराचे दरवाजे गोल्डनचे, सोन्याचे ऑलरेडी बसवण्यात आले. गर्भगृह पूर्णपणे दगडांनी झाकलेलं आहे. त्यामुळे राम प्रतिष्ठापना करण्यामध्ये कोणताही दोष नाही. मंदिराचे काम पूर्ण झाल्यानंतर कर्मकांड प्रदीपमध्ये दिलेल्या विधीनुसार कलशारोहण विधी हा नंतर केला तरी चालतो किंवा तशा पद्धतीने केला जाईल. आता पुढचा प्रश्न लोकांना पडतो की आमचं घर बांधलं नाही आणि मग आम्ही वास्तुशांती करू शकत नाही, मग देवाची कशी? लक्षात घ्या, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, वास्तुशास्त्रीय नियम मंदिराला वेगळे असतात, घराला वेगळे असतात. परंतु घराच्या नियमामध्ये सुद्धा जर तुमच्या घराला छत बसलं असेल, दरवाजे, खिडकी आणि उंबरा लावला गेला असेल तर तुम्ही वास्तुशांती करू शकता. वरचे मजले, बाजूच्या खोल्या या तुम्ही नंतर बांधल्या तरी चालतात. त्यामुळं मंदिराचे वास्तुशास्त्राचे नियम हे थोडेसे भिन्न आहेत, परंतु वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार जे काही मंदिराच्या विग्रहाच्या स्थापनेचा जो चाललेला हा जो आपला विधी आहे तो योग्य आहे, अजिबात अयोग्य नाही. आता पुढचा पडणारा प्रश्न तो म्हणजे राम मंदिराचा मुहूर्त चुकलाय. पौष महिन्यामध्ये हा काढलाय आणि पौष महिना हा सगळ्या कामांसाठी अशुभ असतो. मुळामध्ये पौष महिन्याविषयी अनेक समज गैरसमज आहेत. पौष म्हणजे पुसले जाते असंही काही म्हटलं जातं. त्यामुळे अनेक शुभकार्य पुढे ढकलली जातात, महत्त्वाची बोलणी टाळली जातात, नवीन व्यवहार होत नाहीत आणि तशा पद्धतीने हा महिना वाईट असल्याची समजूत असल्याची भयंकर भीती जनमानसामध्ये रुजलेली आहे. परंतु धर्मशास्त्रानुसार पौष महिना हा अजिबात वाईट वगैरे सांगितलेला नाही. पौषात पुसले जाते हे म्हणणे ही चुकीची जनमानसात रूढ झालेली रूढी आहे. धार्मिक कार्यासाठी हा महिना निषिद्ध नाही. विवाह आणि वास्तुविषयक कार्यासाठी बऱ्याचदा पौष महिन्यामध्ये मुहूर्त असतात. पौष महिन्यामध्ये रवी जर धनुराशीत असतात तर विवाहाचे मुहूर्त घेऊ नयेत असे शास्त्र सांगतं. मात्र उर्वरित महिना जो असतो तो विवाहासाठी वर्ज्य नाही असं स्पष्ट सांगितलं आहे. पौष महिना शुभ कार्यासाठी वर्ज्य आहे ही निव्वळ चुकीची कल्पना आहे, त्याला कुठलाही शास्त्राधार नाही. गृहप्रवेश, मुख्य घराचं बांधकाम या सर्व गोष्टींसाठी या बाबतीमध्ये आपल्याला पंचांगामध्ये मुहूर्तसुद्धा पाहायला मिळतात. तुम्ही इतर कामंसुद्धा या कालावधीमध्ये करू शकता, जसे की घराची रंगरंगोटी, फर्निचर वगैरे इत्यादी. प्रत्येक देवता ज्या स्थापन केल्या जातात त्या प्रत्येक देवतेच्या स्थापनेचे वेगवेगळे मुहूर्त असतात. जसे की विष्णू असेल, शिवपिंडी असेल, दत्तात्रय असेल, तर प्रत्येकाचे मुहूर्त हे वेगवेगळे असतात. त्या पद्धतीने त्या मुहूर्तावरच त्या देवतांची स्थापना केली जाते आणि त्यानुसार पौष महिन्यात 22 तारखेला मुहूर्त दिलेले आहेत. राम मंदिर स्थापनेचा हा जो मुहूर्त आहे हा प्रसिद्ध प्रकांड काशी येथील पंडित श्री गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी दिलेला आहे आणि अर्थातच अत्यंत अभ्यासू असे गणेश्वर शास्त्री द्रविड यांच्या पत्रानुसार आणि दिलेल्या माहितीनुसार मी तुम्हाला पुढची माहिती सांगतोय. त्या पत्राच्या काही कट्ससुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला पाहायला जोडत आहे, तुम्ही ते जरूर पहा.
ज्योतिषशास्त्रीय भाषा असल्यामुळं थोडं तुम्हाला कळण्यास अवघड जाईल, पण तुम्हाला समजेल इतकी सोपी करण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि तुम्हाला सांगतोय. यामध्ये 2024 पासून 2026 पर्यंतचे जे प्रमुख दिवस आहेत ते पडताळण्यात आले. त्यानुसार आपण 22 जानेवारी 2024 हाच मुहूर्त का काढला गेला हे गणेश्वर शास्त्रींनी सांगितले, ते आपण पाहू. यास पूर्वीचा जो विजयादशमीचा मुहूर्त सुद्धा अयोग्य होता, कारण त्यावेळेस गुरु वक्री असल्यामुळे दुर्बळ होता. जी बलिप्रतिपदा झाली त्या दिवशी मंगळवार होता, त्यामुळे मंगळवारी प्रवेश करण्यास मनाई असते आणि अनुराधा नक्षत्र असल्यामुळं घटचक्राचं शुद्धीकरण होत नाही. त्या दिवशी अग्निबाण देखील होता आणि त्यामुळं अग्नीचं भय निर्माण होतं असं मानलं जातं, त्यामुळं तेव्हा झालं नाही. पौष शुक्ल पौर्णिमेला मृत्यूबाण आहे, त्यामुळं मृत्यू बाणात प्रतिष्ठापना केली जात नाही. माघ फाल्गुनमध्ये काही ठिकाणी बाणशुद्धी आढळत नाही, काही ठिकाणी पक्षशुद्धी आढळत नाही, तर काही ठिकाणी तिथ्या इत्यादींची शुद्धी देखील आढळत नाही. माघ शुक्ल वगैरेमध्ये गुरु कारकांश नाही. जो खरमास आहे तो 14 मार्च 2024 पासून सुरू होतोय, म्हणजे मीनाक आहे. उत्तर भारतामध्ये मिनार्कामध्ये स्थापना इत्यादी शुभकार्य होत नाही. 9 एप्रिल 2024ला वर्षारंभ दिवस आहे, त्यात मंगळ, वैधृती आणि शोषणचंद्र हे दोष आहेत. 17 एप्रिल 2024ला रामनवमी आहे, तेव्हा ती मेष लग्न पापाक्रांत संबंधित आहे आणि ती स्थापना तिथी घेतल्यानंतर बुध शुक्र हे द्वादशात जातात. वृषभ लग्न घेतल्यास गुरु 12व्या भावात आणि सूर्य चौथ्या भावात जातो. नंतर आश्लेषा नक्षत्र आहे म्हणूनही स्थापना करता येत नाही. 24 एप्रिल 2024 हा वैशाख कृष्ण प्रतिपदा जर बघितली तर त्या दिवशी मृत्यू बाण आहे. शुक्राचा ग्रहण कालावधी हा 28 एप्रिलपासून सुरू होतो. 5 मे 2024 रोजी गुरुचे वार्धक्यारंभ सुरू होत आहे, त्यामुळे करता येत नाही. 7 जुलै 2024 हा रविवार रथयात्रेचा दिवस आहे आणि चातुर्मास हा 17 जुलैपासून आहे, त्यामुळे करता येत नाही. 12 ऑक्टोबर 2024ला विजयादशमी आणि शनिवार आहे, हा म्हणजे मुहूर्तच नाही, हा प्रतिगामी मुहूर्त मानला गेला आहे. तर 2 नोव्हेंबर शनिवारी बलिप्रतिपद आहे, बृहस्पती वक्री आहे, प्रतिगामी म्हणजे वक्री आहे, त्यामुळे तेव्हाही करता येत नाही. 3 फेब्रुवारी 2024 पर्यंत त्यानंतर बृहस्पती हा वक्री असेल, त्यामुळे मुहूर्तामध्ये गुरुशक्ती नाही. माघ शुक्ल दशमी शुक्रवारी शुद्ध आणि मजबूत आरोहण मिळत नाही. माघ शुक्ल त्रयोदशी सोमवार 10 फेब्रुवारी 2025 रोजी अग्निबाण आहे, पुनर्वसू नक्षत्र आहे, पाप आहे. पुढे कुठेही चंद्रशुद्धीकरण नाही, पक्षाचे कुठेही शुद्धीकरण नाही, कुठेही शुद्ध नक्षत्र नाही, कुठेही शुद्धता नाही, तारखेनुसार कुठेही दुरुस्ती नाही. 2025 मार्च फाल्गुन पौर्णिमा खरमास आरंभ, 20 मार्च ते 30 मार्च 2025 पावसाळ्याच्या सुरुवातीचे दिवस. 2025 रामनवमीला रविवार. पुढे इथे गोंधळ आहे, कुठे वैधता आहे तर कुठे अयोग्यता आहे. गुरु शत्रू राशीत असल्यामुळं मुहूर्तामध्ये गुरु अभाव आहे. 2 जून 2026 रोजी गुरु कर्क राशीत जाईल, त्यावेळेस कृष्ण पक्ष हा अधिक श्रेष्ठ असेल. शुद्ध ज्येष्ठ 16 जून 2026 पासून सुरू होईल. पूर्ण लग्नशुद्धी साध्य होत नाही. बघा बरं का, मी तुम्हाला हे 2024 पासून 26 पर्यंतचे वेगवेगळे जे महत्त्वाचे मुहूर्त आहेत त्याबद्दल गणेश्वर शास्त्री द्रविडांनी जे सांगितलं आहे ते मी तुम्हाला सांगतोय. त्यामुळे या सर्व बाबींचा जेव्हा विचार केला गेला तेव्हा 22 जानेवारी 2024 हा राम प्रतिष्ठेसाठी काढलेला मुहूर्त देण्यात आला, कारण इतक्या पुढचा मुहूर्त देण्यामध्ये काहीही अर्थ नव्हता. त्यानुसार पूर्वी जे काही मुहूर्त होते आणि इथून पुढच्या काळातले जे काही मुहूर्त होते त्याच्यामध्ये काही ना काहीतरी उणीवा होत्या. त्यामुळे या बाबी लक्षात घेऊन 22 जानेवारी 2024ला प्राणप्रतिष्ठेचा मुहूर्त देण्यात आला. यामध्ये आरोही गुरुची दृष्टी 5व्या, 7व्या आणि 9व्यावर असेल तेव्हा शुभकाळ चांगला असतो. मकर राशीत सूर्य असल्यामुळं पौष मासातली वज्रत्व म्हणजे दोष दूर होतात. भगवंताच्या कृपेने, गुरूंच्या आशीर्वादाने वरील शुभ मुहूर्त सापडले आहेत असं गणेश्वर शास्त्री द्रविड यांनी त्यांनी दिलेल्या पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे. या पत्राला आपण या ठिकाणी पाहत आहात. हे पत्र श्री गणेश्वर शास्त्री द्रविड यांच्या स्वहस्ते लिहिलेलं आहे. मला वाटतं आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं या माध्यमातून मिळाली असतील. आपण जर सनातनी हिंदू आहात आणि आपल्याला ह्या गोष्टींची खरंच जाण असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त आपण प्रचार प्रसार करावा. लक्षात घ्या, मी कोणत्याही एका पक्षाचा व्यक्तीचा पुरस्कर्ता नाही. यासाठी 500 वर्षाचा जुना इतिहास मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे. 500 वर्ष ज्या लोकांनी 76पेक्षा जास्ती लढाई आणि लाखो लोकांचं जे बलिदान झालेलं आहे त्याचं मूर्त स्वरूप म्हणजे आताचं राम मंदिर आहे. हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि त्यामुळं कोणत्याही प्रकारच्या शंका काढण्यापेक्षा राम मंदिर होतंय यामध्ये धन्यता माना आणि तुम्ही आम्ही त्या घटनेचे साक्षीदार आहोत याच्या इतकं भाग्य कोणालाही पुढे मिळणार नाही असं मला वाटतं. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.